नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. आताच एक मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे सध्या पुण्यामध्ये आहेत. त्यांची प्रकृती खालावली आहे. शरद पवार यांना बरं वाटत नसल्यामुळे त्यांनी आपले पुढचे 4 दिवसांचे दौरे रद्द केल्याची माहिती देखील समोर आली आहे. मात्र त्यांना नेमका काय त्रास होतोय याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाहीये. समोर आलेल्या माहितीनुसार शरद पवार यांची प्रकृती खालावली आहे. त्यांना अस्वस्थ वाटत आहे. त्यामुळे त्यांनी आपले पुढच्या 4 दिवसांचे सर्व दौरे रद्द केले आहेत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. अजित पवार यांनी उठाव केल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये 2 गट पडले. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि दुसरा राष्ट्रवादी अजित पवार गट. राष्ट्रवादीमधील अनेक आमदारांनी अजित पवार यांना पाठिंबा दिला. त्यानंतर राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्षाचं नाव देखील अजित पवार यांना मिळालं. शरद पवार यांना तुतारी हे नवं चिन्ह मिळालं. मात्र नव्या चिन्हावर निवडणूक लढवून देखील शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट आणि महायुतीला मोठा धक्का दिला होता. खुद्द बारामतीमध्ये महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला, तर सुप्रिया सुळे या विजयी झाल्या. महाराष्ट्रातील दौरे आणि शरद पवार असे समीकरण मांडले आहे. त्यांना अस्वस्थ वाटत असल्यामुळे पुढच्या 4 दिवसांचे दौरे रद्द करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. अशाच दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.